सगळंच गरम होतंय.
गाड्या सुटल्या 11 सुटला या मैदानातला आणि 11 मध्ये लढत चालू आहे.
आणि गाड्या सुटल्या.
सुंदर असं या ठिकाणी 4 गाड्या पळतात. या ठिकाणी दोघात लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते कडेपूरकरांचा वजीर आणि पिस्टन. सुंदर असा गाडी आणतोय सनी ड्रायव्हर.
निर्वाद वर्चस्व.
गड क्रमांक 11चा निकाल तास क्रमांक 3 वर नवीन गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बापू भरतरे कडेपूर या गाडीचा 1 नंबरला विजय बैल गाडी मालकाचे चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाय लावला पाहिला जगदीश बापू शिंदे उरळे यांचा या ठिकाणी 22-11 पिस्टन आणि तेजूला उजवा पाहिला राहुल दादा परतरे कडेपूर प्रकाश बापू परतरे कडेपूर यांचा या ठिकाणी वजीर पाहिला. सुंदर गाडी आणि समीरावरण गाडी या ठिकाणी सीमेला पात्र पिस्टन आणि वजीर.